मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ही मालि मालिका प्रेक्षकांच्या आवडतीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील सल सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मने जिंकलेली आहेत. पण या मालिकेमध्ये येणारे ट्विस्टमध्ये आपल्याला मुख्य पात्राचे निधन दाखवण्यात येणार आहे. तर काय आहे सविस्तर माहिती, चला जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर घरोघरी मातीच्या चुली ठरलं तर मग या मालिकेचे आपल्याला महायुती विशेष भाग पाहायला मिळणार आहे. तर नुकताच Zee Marathi वाहिनीने एक नवीन प्रोमो प्रदर्शित केलेला आहे. यामध्ये मधुभाऊंना गुंडांच्या हल्ल्यापासून वाचवताना एक गुंडाची जानकीला गोळी लागून तिथे निधन होताना आपल्याला दिसणार आहे. मधुभाऊंवर आलेले संकट जानकीने तिच्यावर घेतलेलं असतं, त्यामुळे तिने निधन होताना आपल्याला दिसणार आहे. पण या प्रोमोवरती प्रेक्षक मात्र प्रचंड भडकलेले आहेत. हा प्रोमो प्रेक्षकांना बिलकुलच आवडलेला नाही. म्हणूनच प्रेक्षकांनी या प्रोमोच्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करत म्हटले आहे की हे असलं काय दाखवण्यापेक्षा मालिका एकदाची बंद करून टाका. किती वेळ निधन आणि त्याचं पुनर्जन्म दाखवता, तुमच्या लेखकाला दुसरं काही चांगलं सुचत नाही का, अशा कमेंट सध्या प्रेक्षक करतात दिसत आहेत. पण एकंदरीत पाहता घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपल्याला जानकी या पात्राचे निधन दाखवण्यात येणार आहे आणि यावरच प्रेक्षक प्रचंड भडकलेले आहेत. तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपल्याला जानकी या पात्राचे निधन दाखवण्यात येणार आहे. तर या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.